माहिती आहे, कलाही अशी असते, त्यामुळे जुनी नाती एकत्रित येतात, नवीन नाती जोडली जातात, दुःखाचा विसर पडतो आणि सुखाची चाहूल लागते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी काही गावं आहेत, त्यामध्ये माझा कलेचा ईश्वर स्वयंभू कलेश्वर याचं नेरूर गाव. तिथला कुठलाही कलाकार असेल ना, रंगदेवता संचारते. तसं कोनशी ओटवणा हा परिसर आहे, इथला कलाकार ना कुठल्याही कंपनीमध्ये असू दे, रंगदेवता सारत्व करणारच या कलाकारांचं. हा वास्तव अगदी लहान असल्यापासून मी अनुभवतो आहे. आणि दादा कोंडसकर किंवा उदय यामुळे कोणशीत माझं येणं बऱ्याच वेळा होतं. आणि या कोनशी गावात सुद्धा अनेक दशावतारी कलाकार आहेत. मागच्या संयुक्तामध्ये तर ब्राह्मण पुरोहितांनी सुद्धा अनेक भूमिका केल्या होत्या. खूप बरं वाटलं. एका गावामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा कलाकार आहेत, हा वास्तव सत्य आहे. मित्र हो, तुम्हाला एक आठवण सांगतो. लोकराजा सुधीर कलिंगण यांचे बंधू या ठिकाणी आहेत. पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाकडे सुधीर कलिंगण एक वर्षासाठी ठरले होते. सुदर्शन प्रताप नाट्यप्रयोग खूप गाजला होता आणि त्याच वेळी महारथी कर्ण, त्यामध्ये सुधीर कलिंगण हे कर्ण करायचे, महादेव लोट यांची कुंती, दादाराणे कुणसकर हा अर्जुन करायचा आणि शैल्यराज हे अभिनय सम्राट जीजी तोडणकर, असं ते सगळं समीकरण असायचं. प्रभाकर फारशेकर हे कलंदर अभिनयाचे बादशाह, असा संपूर्ण तो समूह असायचा. आणि एका नाटकात काय झालं माहितीये, सुधीर कलिंगण आणि दादाराणे कुणसकर यांचा संघर्ष झाला आणि एवढा तो शिगेला पोचला जाऊन त्यावेळी कृष्णाची भूमिका करायची दिगंबर नेरुरकर. नाट्यप्रयोग संपला आणि प्रभाकर फारशेकर हे दोघांना जवळ बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, अरे दादा तू बाबा कुणसकर तो झेल आणि सुधीर बाबी कलिंगण त्याच्या अंगा खांद्यावर आम्ही खेळलो आणि माझ्या कंपनीकडे दोघे जर भांडण तुमचे संबंध तुटले तर त्या माझ्या मनात पटाचा नाही. त्यामुळे वादविवाद जर होत असतील तर हो नाट्यप्रयोग नाही झालेलो बरोबर. हा मुखोद्गार प्रभाकर फारशेकर यांचा. पण दोघेही एवढे समजूतदार की प्रभाकर फारशेकर यांनी का सांगितलं हे त्यांना कळलं. त्यामुळे लीनता नम्रता त्या दोघांकडे होती. त्यामुळे संबंध दुरावण्याच्या ऐवजी ते इतके जवळ आले, इतके जवळ आले, इतके जवळ आले की लोकराजा सुधीर कलिंगण याचं निधन झाल्यानंतर तोच दादा कोंडसकर सुधीर कलिंगण यांच्या चिरंजीवाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.
आणि याचं संपूर्ण श्रेय कोणाला जात असेल तर प्रभाकर शंकर पारशेकर यांना. हा वास्तव सत्य आहे, कारण मी तो अनुभवलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी दादाच्या गावी आलो, त्यामुळे तो या ठिकाणी मांडणं क्रमप्राप्त मानतो. अर्थात बाबा कोंडसकर यांची ती पुण्याई फळाला आली. आता क्षेत्रपाल वेतोबा, देवेंद्र नाईक माझे मित्र, मला ते दरवर्षी सांगतात एखादं नाविन्यपूर्ण कथानक आपल्या समूहामध्ये असावं. मी पहिलं प्रतिस्वर्ग काश्मीर काढलं होतं, ते तुफान चाललं होतं. त्याच्यानंतर क्षेत्रपाल वेतोबा मला एका कादंबरीमध्ये मिळालं आणि त्याची बांधणी केल्यानंतर सगळे प्रवेश झाले, भूमिका वाटल्या गेल्या. पण देवेंद्र नाईक यांचा आग्रह होता, कारण त्याच पिरियडमध्ये बाळूमामा हे कथानक नितीन आशेकर यांच्या नाट्यमंडळातून सादर होऊ लागलं. आणि एकदा नाट्यप्रयोग बघून आल्यानंतर देवेंद्र नाईक यांचा मला जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता फोन आला. पण नितीन आशेकर जर बाळूमामा करत असतील, अतिशय सुंदर भूमिका त्यांनी केली आहे आणि देवेंद्र नाईक यांनी एक हजार रुपये बक्षीस सुद्धा त्यांना त्यावेळी दिलं होतं. मग उदय आपल्या कंपनीत आहे ना, मग उदयने क्षेत्रपाल वेतोबा केला पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, माझी सुद्धा इच्छा तीच आहे. दुसऱ्या दिवशी सगळी सूत्र त्यांनी अगदी जुळवून अशी आणली चपखल की उदयने सुद्धा होकार दिला. आणि तुम्हाला खरं सांगतो की वेतोबाचा जो फेटा आहे तो इथे कुठे सापडत नव्हता. त्यावेळी निलेश गुरव, कुठल्या तरी गोष्टीला ब्राह्मण पुरोहित किंवा गुरव लागतात, त्यावेळी सुद्धा आमच्या साह्याला गुरव आले. निलेश गुरव चित्रपटसृष्टीमध्ये त्यांची फार मोठी ओळख आहे, ड्रेस डिझायनर वगैरे त्यांचे मित्र आहेत. ते म्हणाले मी तुम्हाला मुंबईवरून मागवून देतो आणि त्यांनी तो लक्झरीवरती मागवून घेतला आणि तो पहिला नाट्यप्रयोग आम्ही लक्ष्मी मंदिर कुडाळ येथे सादर केला. रसिकांनी एवढी तोबा गर्दी केली, एवढी तोबा गर्दी केली, तुम्हाला खरं सांगतो त्यानंतर तो नाट्यप्रयोग लावा म्हणून कधी कोणाला फोन करावा लागला नाही. लोकांचेच फोन आले आणि प्रत्येक ठिकाणी होऊ लागला. मुंबईला तर तीन नाट्यप्रयोग, मुंगीला शिरकाव करायला सुद्धा वाव नव्हती, एवढी तोबा गर्दी झाली होती. अर्थात आमच्या दशावताराचं आराध्य दैवत विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन जे विराजमान झालेले आहेत आमच्या दशावतारांच्या पवित्र अशा पेटाऱ्यामध्ये, ते या कंपनीचं सारथ्व करतायत. आणि देवेंद्र नाईक यांच्या गावची पंचायतन, म्हणजे तुम्हाला सांगू त्यांच्या गावचं पाताळेश्वर माऊली पंचायतन हे त्यांच्या सदोदित पाठीशी असतं आणि त्यामुळेच या ठिकाणी तो नाट्यप्रयोग सुपर डुपर हिट झाला. जरी तो मी लिहिला तरी गेल्या वर्षीच्या संचात असणारे कलाकार त्यांना सुद्धा विसरून चालणार नाही. गेल्या वर्षी असणारी संगीत साथ, या वर्षी असणारे आमच्या समूहातले सगळे कलाकार, संगीत साथ, ह्या सगळ्यांचं ते श्रेय आहे. आणि खास करून देवेंद्र नाईक यांनी दिलेलं पाठबळ, एकदा ह्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा अशी आग्रहाची विनंती करतो आणि माझं दुरावलेलं मनोगत त्याला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.